Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कोणत्याही गुन्ह्याखाली अटक केलेल्या प्रत्येक व्यक्तीला गुन्ह्याचे स्वरूप, त्याच्या अटकेचे कारण लेखी स्वरूपात आणि त्याला समजेल अशा भाषेत दिले गेले पाहिजे, असा ऐतिहासिक निकाल गुरुवारी सर्वोच्च न्यायालयाने दिला. या निकालामुळे व्यक्ती स्वातंत्र्याच्या घटनात्मक संरक्षणाला बळकटी मिळेल, असे मत सरन्यायाधीश बी आर गवई व न्यायाधीश ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांनी व्यक्त केले. गेल्या वर्षी जुलै महिन्यात मुंबईत high profile B M W hit and run प्रकरण झाले होते. या खटल्यातील आरोपी मिहीर शहा विरुद्ध महाराष्ट्र राज्य या खटल्यात न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्देश दिले. अटक करण्यापूर्वी किंवा लगेच नंतर अटकेची कारणे लेखी स्वरूपात अटक केलेल्या व्यक्तीला दिली पाहिजेत, जेणेकरून ती अटक अवैध ठरणार नाही. ही कारणे तर्कसंगत वेळेत आणि कोणत्याही परिस्थितीत रिमांड कारवाईसाठी आरोपीला दंडाधिकारी समोर हजर करण्याच्या दोन तास आधी लेखी स्वरूपात दिली गेली पाहिजेत, असे न्यायालयाने म्हटले. न्यायालयाने आपल्या बावन्न पानांच्या निकालपत्रात स्पष्टपणे नमूद करताना म्हटले की घटनात्मक कलम बावीस एकनुसार अटक झालेल्या व्यक्तीला शक्य तितक्या लवकर अटकेची कारणे सांगणे ही केवळ प्रक्रिया नसून व्यक्ती स्वातंत्र्याचे मूलभूत संरक्षण आहे. तसेच आरोपीला अटकेची कारणे शक्य तितक्या लवकर कळवावीत, त्याला समजेल अशा भाषेत लेखी स्वरूपात ती असावीत, हा त्याचा अधिकार आहे. अटकेची कारणे कळवणे हे I P C अठराशे तीस, आता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत बंधनकारक आहे, असे न्यायालयाने म्हटले.